कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील शिवथर येथील रस्त्याच्या दुरवस्थेकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी एका पत्रकाराने उपोषणाचा इशारा दिल्यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने हालचाल करत रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. समर्थ रामदास स्वामींच्या दासबोधाने पावन झालेल्या शिवथर घळीकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर मोठे खड्डे पडले होते. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि समर्थ भक्तांना ये जा करताना अनेक अडचणी होत होत्या. अनेक छोटे मोठे अपघात देखील झाले. गणपती उत्सव तोंडावर असताना पत्रकार तुकाराम साळुंखे यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला 15 ऑगस्टपर्यंत खड्डे भरण्याची डेडलाईन दिली होती. अन्यथा 15 ऑगस्टला उपोषणाला बसण्याचा इशारा त्यांनी दिला होता. यानंतर बांधकाम विभागाने तातडीनं बारसगाव ते शिवथर या रस्त्यावरील खड्डे भरण्यास सुरुवात केली आहे. यामुळे ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलं असून पत्रकार साळुंखे यांचे आभार मानले आहेत.